मुलक फेरीला पाणी न कोण कोणाला, बातमी काचा जिजा मातेला, राज्यमाता राजगडाला, जिजाबाई बोले शोभाला, निमंत्रण द्यावे उमरठ्याला, बोलवून घ्यावं तानाला, नेतृत्व द्यावं तानाला. अहो कोंढाणा किल्ला जिंकण्याला गिरर दिदी, कोंढाणा किल्ला जिंकण्याला गिरर दी. घेऊन शाणी फौज तानाजी बंधू सूर्याजी, आणि संगतीला मामा सेलार, आणि संगतीला मामा सेलार, निघे मग सर्व सैन्याचा भार. अरे फडफडे भगवा झेंडा अनिवार्य. यशवंती होती सायाला, यशवंती होती सायाला, देशीला काढून बाहेर, देशीला काढून बाहेर. शब्दाला भांडला त्याच्या दोर, शब्दाला भांडला त्याच्या दोर, तिला सोडली त्यांचं गडावर, तीन वेळा फिरली माघारी. अरे घोरपडासारखे जनावर, घोरपडासारखे जनावर, नेहमी धाक देवी सुभेदार, तिनं खेरवून बसली पहाडावर. गिरर गिरर दादी, अहो हात सुलाला पट्टा तोंडाला, एका मागे एक चढती किल्ला हो. गिरर दिदी आणि शाहीर डिंबळे गातो पवाड्याला.